आक्षेपार्ह पोस्ट प्रकरणी परळीत गुन्हा दाखल. दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी नऊ वाजेच्या दरम्यान औरंगजेब संदर्भाने आक्षेपार्ह पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल करून दोन समाजात द्वेषभावना वाढवण्याच्या उद्देशाने दोन इसमांकडून इंस्टाग्रामवर सदरची पोस्ट व्हायरल करण्यात आली होती. सायबर पोलीस स्टेशन बीड येथे सोशल मीडियावर लक्ष ठेवून असल्याने सदरची पोस्ट दिसून आल्याने व तसेच सोशल मीडियावर पोस्ट व्हायरल होत असल्याने सायबर पोलीस स्टेशनकडील उपलब्ध व्हायरल पोस्टवरून पोलीस ठाणे परळी शहर येथे गोपनीय शाखेचे पोलीस कॉन्स्टेबल विष्णू फड ब नंबर एक शून्य एक शून्य यांच्या फिर्यादीवरून गुन्हा नंबर एकसष्ट ऑब्लिक दोन शून्य दोन पाच कलम तीनशे त्रेपन्न दोन भारतीय न्यायसंहिताप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची पोस्ट समाज माध्यमांवरून हटवण्यात आली आहे. तर गुन्ह्याचा तपास पोलीस करत असून गुन्ह्यातील वरील आरोपींविरुद्ध तपास करून कायदेशीर कारवाई करत आहेत. तरी समाज माध्यमांवर चुकीच्या पोस्ट व्हायरल करताना सामाजिक भावना लक्षात घेऊन संवेदनशील राहावे, विनाकारण पोस्ट व्हायरल करू नये, सामाजिक तेढ निर्माण करणाऱ्यांविरुद्ध कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल याची सर्व नागरिकांनी दक्षता घ्यावी, असे आवाहन परळी शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रघुनाथ नाचण यांनी केले आहे. तसेच आपल्या अल्पवयीन मुलांच्या मोबाईलवर पालकांनी लक्ष ठेवावे, असे आवाहन परळी शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रघुनाथ नाचण यांनी केले आहे.